नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
भरदिवसा घरफोडी करणाऱ्या चोरट्यांच्या आवळल्या मुसक्या, समर्थ पोलिसांची कामगिरी. रास्तापेठ भागात भरदिवसा घरफोडी करून पसार झालेल्या चोरट्याला समर्थ पोलिसांनी अटक केली. चोरट्याकडून दोन सोन्याच्या अंगठ्या, एक तोळ्याची सोनसाखळी असा ऐवज जप्त करण्यात आला. शिवाजी रामचंद्र खंडागळे, वय एकोणतीस, राहणार छत्रपती संभाजीनगर, सांगलीवाडी, मिरज, जिल्हा सांगली असे अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. याबाबत एका महिलेने समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. धनत्रयोदशीच्या दिवशी अठरा ऑक्टोबर रोजी महिलेने कपाट उघडले तेव्हा कपाटात ठेवलेली पन्नास हजारची रोकड, दोन तोळ्याच्या दोन अंगठ्या, एक तोळ्याची सोनसाखळी असा ऐवज लांबवण्यात आल्याचे लक्षात आले. या घटनेनंतर महिलेने समर्थ पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. त्यानंतर समर्थ पोलिसांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासात मिळालेल्या माहितीनुसार सराईत चोरटा खंडागळेला ताब्यात घेण्यात आलं. तो कामासाठी पुण्यात आला होता. त्या काळात त्याने ही चोरी केली होती. चौकशीत खंडागळे सराईत चोरटा असल्याची माहिती मिळाली. त्याने सोलापूर शहरात घरफोडीचा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहरात फौजदारी चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही कारवाई पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली समर्थ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, पोलीस अंमलदार संतोष पागार, रोहिदास वाघेरे, इम्रान शेख, शिवा कांबळे, अमोल गावडे, शरद घोरपडे, भागेश यादव यांनी केली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.